Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
संघर्ष योद्धा मराठा जरांगे पाटील यांनी धनगर समाजाला जालना येथे मल्हार योद्धा दीपकभाऊ बोराडे हे उपोषणाला बसले आहेत. त्यांच्यासोबत फोनवर चर्चा देखील झाली आणि तब्येतीची काळजी घ्या असे म्हणत त्यांनी चोवीस तारखेला आंदोलनात मराठा समाज बांधव हजारोंच्या संख्येने सामील होतील असा शब्द दिला. आंतरवाली या ठिकाणी धनगर समाज बांधव यांनी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान मराठा समाज धनगर समाज हा एकच आहे आणि जोपर्यंत धनगर समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही देखील शांत बसणार नाही. आम्ही मराठा बांधव तुमच्या सोबत आहोत, हा मनोजदादांनी शब्द दिला. यावेळी उपस्थित यशवंत सेना संस्थापक हिंगोली जिल्ह्यातील विष्णू कुऱ्हाडे नाशिनेकर आणि देवाभाऊ मंडलिक, रामराव दादा कोल्हे, भगवान दादा भोजने, शिवाजीराव दादा गावंडे आणि अनेक ओबीसी बांधव तसेच मराठा समाज हजारोच्या संख्येने उपस्थित होते. यशवंत सेनेचे संस्थापक विष्णू कुऱ्हाडे लासिनेकर यांचे हिंगोली जिल्ह्यातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून कौतुकास्पद कामगिरी असल्याचे ओबीसी बांधवातून आणि मराठा बांधवातून त्यांचा कौतुक होत असल्याचं दिसून येत आहे. Maharashtra today news, Parshuram Jadhav, Hingoli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.